नमस्कार मित्रांनो, आपले आमच्या चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत रामायणाविषयी 20 महत्त्वाचे प्रश्न उत्तर. रामायण हे केवळ एक ग्रंथ नाही, तर आपल्या संस्कृतीचे आरसे आहे. चला तर मग या महान ग्रंथातील ज्ञानाच्या प्रवासाला सुरुवात करूया. प्रश्न 1, रामायणाचे लेखक कोण आहेत? A Vyas, B Valmiki, C Kalidas, D Tukaram. आपले योग्य उत्तर असेल बी वाल्मिकी. प्रश्न क्रमांक 2, रामायण किती कांडांमध्ये विभागले आहेत? ए 5, बी 6, सी 7, डी 8. आपले योग्य उत्तर असेल सी 7. प्रश्न 3, श्रीरामांचा जन्म कोणत्या नगरीत झाला? A Mithila, B Ayodhya, C Lanka, D Kashi. आपले योग्य उत्तर असेल बी अयोध्या. प्रश्न 4, श्रीरामांच्या पत्नीचे नाव काय? A Sita, B Rukmini, C Draupadi, D Ahilya. आपले योग्य उत्तर असेल ए सीता. प्रश्न 5, रावण कोणत्या राज्याचा राजा होता? A Hastinapur, B Lanka, C Ujjain, D Kashi. आपले योग्य उत्तर असेल बी लंका. प्रश्न 6, सुवर्णमृग कोण होता? A Kumbhakarna, B Marich, C Sugriv, D Angad. आपले योग्य उत्तर असेल बी मारीच. प्रश्न 7, लक्ष्मण रेषा कोणी काढली होती? A Shriram, B Bharat, C Laxman, D Hanuman. आपले योग्य उत्तर असेल सी लक्ष्मण. प्रश्न 8, सीतेचे स्वयंवर कोठे झाले? A Ayodhya, B Mithila, C Lanka, D Ujjain.
आपले योग्य उत्तर आहे बी मिथिला. प्रश्न 9, रामायणात श्रीरामांनी कोणता धनुष्य तोडला? ए विष्णू धनुष्य, बी शिवधनुष्य, सी इंद्रधनुष्य, डी ब्रह्मधनुष्य. आपले योग्य उत्तर असेल बी शिवधनुष्य. प्रश्न 10, समुद्रावर पूल बांधणारा वानर कोण होता? A Sugriva, B Nal, C Angad, D Jambuvant. आपले योग्य उत्तर असेल बी नल. प्रश्न 11, अंगदाचा पिता कोण होता? A Sugriva, B Vali, C Jambuvant, D Vibhishan. आपले योग्य उत्तर असेल बी वाली. प्रश्न 12, जटायू कोणत्या जातीचा होता? ए वानर, बी गिधाड गरुडवंशीय, सी नाग, डी सिंह. आपले योग्य उत्तर असेल बी गिधाड गरुडवंशीय. प्रश्न 13, रावणाला कोणत्या अस्त्राने मारले गेले? ए वज्र, बी पाशुपास्त्र, सी ब्रह्मास्त्र, डी नागास्त्र. आपले योग्य उत्तर असेल सी ब्रह्मास्त्र. प्रश्न 14, सीतेच्या अग्निपरीक्षानंतर त्यांना कोठे पाठवले गेले? A Ayodhya, B Valmiki Ashram, C Mithila, D Lanka. आपले योग्य उत्तर असेल बी वाल्मिकी आश्रम. प्रश्न 15, श्री हनुमानजी कोणाचे भक्त होते? ए श्रीकृष्ण, बी भगवान शिव, सी श्रीराम, डी विष्णू. आपले योग्य उत्तर असेल सी श्रीराम. प्रश्न 16, सीता मातेचे वडील कोण होते? ए दशरथ राजा, बी जनक राजा, सी विश्वामित्र, डी सुग्रीव.
आपले योग्य उत्तर असेल बी जनक राजा. प्रश्न 17, रामायणात किती श्लोक आहेत? ए 10,000, बी 18,000, सी 24,000, डी 32,000. आपले योग्य उत्तर असेल सी 24,000. प्रश्न 18, कुंभकर्णाला झोपेतून उठवण्यासाठी राक्षसांनी काय केले होते? ए नगारा वाजवले, बी अन्न ठेवले, सी मंत्र म्हणले, डी पाय ओढले. आपले योग्य उत्तर असेल ए नगारा वाजवले. प्रश्न 19, विभीषण कोणाचा भाऊ होता? A Sugriva, B Ravan, C Jambavant, D Angad. आपले योग्य उत्तर असेल बी रावण. प्रश्न 20, रामायणातील शबरीने श्रीरामांना काय खाऊ घातले? ए मध, बी बोर, सी दूध, डी फळांची कोशिंबीर. आपले योग्य उत्तर असेल बी बोर. मित्रांनो, हे होते रामायणाशी संबंधित महत्त्वाचे जीके प्रश्न उत्तर. किती उत्तर बरोबर आली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.